दोन आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्याला सांगू की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये अं रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा झाला सर्व शेतकऱ्याला सांगितलं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणेपर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदल पाऊस पडणार आहे स उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो पण सर्व शेतकऱ्याला होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदल पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुमच्या का वरे वर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस येणार रात्रीच्या मग एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तळापूळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्ष्याचा राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडं जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाडी या भागापर्यंत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमने श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाजला खेळ पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव त्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिशेर दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचा प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तिकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणे इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतात म्हणून आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छित आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये अं रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग तक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्याला राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये अं रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्री चला बऱ्याच ठिकाणी विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्याला सांगितले की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणेपर्यंत पु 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 त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदलत पाऊस पडणार आहे सर उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला सांगत होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती, ती, सात म्हणजे उद्या तीन तीन चार ती, पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला चौपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज घ्या लक्षात येतो कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याच म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वरे वर काही जण म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस येणार नाही ते एखाद्या हो एखादा अचानक पाऊस नंतर तुमची ताळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडे जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा दाजात लक्षात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर भो, श्रीराम भोस शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे आंदाज लागत पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिक्स दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचा प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तिकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणे सिंदगेड राज्यापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर इक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्याला सांगू म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेचा कडक इकडं सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सर्व शेतकऱ्याला सांगितलं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे इकडं नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदल पाऊस पडणार आहे स पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती, सात म्हणजे उद्या तीन, तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेलं स्वरूपाचा पाऊस त्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये अं रात्रीच्या पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे आज मी पंजाब तक आज मी पंजाब तक आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा